पुढची बातमी, अजित पवारांच्या एका वक्तव्यामुळे वाद व्हायची शक्यता आहे. मोक्का कारवाईतल्या आरोपीला अजित पवारांनी अभय दिल्याचं स्वतःच त्यांनीच सांगितलं. नानांच्या एका कार्यकर्त्याला मोक्का कारवाईतून वाचवल्याचं अजित पवार म्हणाले. एका भाषणात अजित पवारांनी एक प्रकारे ही कबुलीच दिलेली आहे.
च्या माणसाला फार मोका लागत होता, म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा, आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता. बाळासाहेब, तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते. आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता. माझी पण कमीपणा होतो, पण मला तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते, पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच, ajit pawar सकट कुणीच चुकीचं वागू नका. तुम्ही योग्य वागा आणि योग्य पद्धतीनं काम करा, माझी एवढीच विनंती आहे. आता
आणि विजय शिवतारे यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूया.
बारामतीत 7 सभा घेतल्या, त्यातल्या एका सभेत दादा असं बोलले, तुम्ही ऐकलं असेल की मी अनेकांना मोक्का कारवाईतून वाचवलं.
हो हो, अनेकांना नाही, एका एका कोणाला तरी मोक्का कारवाईतून वाचवलं.
हेच वाटलं.
आता उपमुख्यमंत्री असताना, एवढा जबाबदार माणूस असताना अशी वक्तव्य करत असतील तर तुम्हाला त्याच्यावर त्यांचा मुलगा कुठेतरी जाऊन एखाद्या गुंडाजवळ उभा राहतो, आणखी कोणाकोणाचा काय वापर केला जातो, खूप धोकादायक आणि खूप चुकीचं आहे. एका बाजूने तुम्ही 3 दिवस अगोदर बोलताय अरे कसली कोयता गँग, मी सगळ्यांना सरळ करून टाकतो, आणि 2 दिवसानंतर बोलताय मोक्याचा आरोपी सोडला. त्यामुळे हे कॉन्ट्राडिक्टरी आहे. याच्यातून त्यांची मानसिकता दिसून येते आणि ते आता एक्सपोज होते.
काल दादांनी बारामतीत 7 सभा घेतल्या, त्यातल्या एका सभेत दादा असं बोलले, तुम्ही.
इकडे सासवडच्या पालखीतळ मैदानावर अजित पवारांची जाहीर सभा होती आणि या सभास्थळाच्या प्रवेशद्वारावरच तीनही संभाव्य उमेदवारांचे पोस्टर वॉर रंगले. शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी थेट ajit pawar जिथून प्रवेश करणार आहेत तिथे भला मोठा फ्लेक्स लावलाय. फिक्स खासदार 2024, बापूंना आपलं एक मत, दोन्ही पवारांना संपवण्याचा दुर्मिळ योग असा आशय त्यावर आहे. बाजूला supriya sule आणि sunetra pawar यांचेही फ्लेक्स लावण्यात आले. शिवसेनेच्या फ्लेक्सवर शिवतारे यांच्या व्यतिरिक्त अन्य कुठल्याही नेत्याचा फोटो नाहीये आणि त्यामुळे शिवतारे अपक्ष मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित बोललं जात आहे. आणि बारामतीच्या राजकारणातलीच पुढची बातमी आहे. बारामतीत supriya sule विरुद्ध sunetra pawar हा सामना रंगणार हे जवळपास निश्चित आहे. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळेंच्या उमेदवारीची घोषणा शरद पवारांनी स्वतः केली आहे, तर सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीची घोषणा अद्याप झाली नसली तरी त्यांच्या प्रचाराला मात्र सुरुवात झाली आहे. सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी त्यांचा धाकटा मुलगा जय पवार मैदानात उतरलाय, तर जय पवारांनी बारामतीत सुनेत्रा पवारांचं प्रचारपत्रक वाटायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार मैदानात उतरल्यात. पळवणं सोपं असतं, टिकवणं अवघड असतं असं म्हणत त्यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. रोहित पवारांच्या भगिनी सई पवार सुद्धा मैदानात उतरल्या आहेत. सई पवार इंदापुरातील गाव संपर्क दौऱ्यावर आहेत. त्यामुळे बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना होणार आहे. त्यातच दोन्ही बाजूंना प्रचारासाठी आता दोन्ही बाजू मैदानात उतरल्या आहेत. बातम्यांचा बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.